या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva Hospital, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. शहरात चोरट्यांनी पंधरा मिनिटात साडेपाच लाखांचे दागिने पळवले. शहरात दोन ठिकाणी हेल्मेट परिधान केलेल्या दोघा चोरट्यांनी पोलीस असल्याची बतावणी करून वृद्ध महिलांचे साडेपाच लाखांचे सोन्याचे दागिने हातोहात लंपास केले. या घटनेनं शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. पहिली घटना रविवारी सकाळी सव्वा आठच्या सुमारास घडली. याबाबत श्रीमती किरण विजयकुमार वनारोटे (वय अठ्ठ्याहत्तर, राहणार शुक्रवार पेठ, आजोबा गणपती समोर) यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकीवरील दोन अज्ञात इसमांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी या राहत्या घराच्या दारात खुर्चीवर बसल्या होत्या. एक काळ्या रंगाच्या दुचाकीवरून दोन अनोळखी चोरटे त्यांच्याजवळ आले. ते साध्या वेशातील पोलीस असल्याचं सांगून दागिने घालून बाहेर बसायला परवानगी नाही असं म्हणून ते दागिने काढायला सांगितलं. त्याप्रमाणे फिर्यादीने डाव्या हातातील सोन्याचे दागिने काढून त्यांच्या हातात दिले. त्यावेळी सदरची घटना फिर्यादीच्या सुनेने पाहिली. त्यानंतर त्यांनी चोर चोर असे ओरडल्याने ते दोन चोरटे फिर्यादीचे अडीच तोळ्याची सोन्याची पाटली व दोन तोळ्याचे सोन्याचे बिलवर असे साडेचार तोळ्याचे साडेचार लाख रुपयांचे दागिने घेऊन दुचाकीवरून वेगाने निघून गेले. यावेळी पुढे बसलेल्या चोरट्याने डोक्यावर हेल्मेट घातलं होतं. ही घटना बाजूच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. दुसरी घटना या घटनेच्या आधी म्हणजे रविवारी सकाळी आठच्या सुमारास दमानीनगर भागातील गडदर्शन बगीचा कोपऱ्यावर घडली. याबाबत मीनाक्षी पंडित लेंडवे (वय साठ, राहणार अमराई देशमुख पाटील वस्ती) यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी इसमांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी या गडदर्शन बगीचा कोपऱ्यावरून जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी फिर्यादीस आपण पोलीस असल्याची बतावणी करून त्यांची सोन्याची दोन ग्रॅमची कर्णफुले व एक तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र काढून ठेवण्याचा बहाणा करून सुमारे अठ्ठ्याण्णव हजारांचे दागिने पोबारा केला. या दोन्ही घटना फौजदार चावडीच्या हद्दीत घडल्या. यामधील दोन्ही ठिकाणचे चोरटे एकच असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या घटनांचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व महिला फौजदार सुतार करतात. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.